नमस्कार मित्र, सर्वप्रथम सर्वांचे आपल्या या चॅनलवरती स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, मी Dnyaneshwar mali आज आहे मुंगी या गावामध्ये. मुंगीच नाव आहे ना आपल्या गावाचं? मुंगी या गावामध्ये आहे आणि आपण बघतोय दिवाळी जवळ आलेली आहे आणि सर्व शेतकरी बांधवांची माझ्या माझ्या बळीराजाची, जो जगाचा पोशिंदा आहे तो शेतकरी राजाची दिवाळी आलेली आहे. आणि या परिस्थिती मित्रांनो जर आपण बघितलं तर प्रत्येक शेतकऱ्याने जो आपल्या शेतामध्ये कापूस निघत आहे तो आपली दिवाळी साजरी करण्यासाठी, दिवाळी गोड करण्यासाठी आपण बघितलं की गेल्या महिन्यामध्ये अतिवृष्टी झाली आणि शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. या पार्श्वभूमीवर जर आपण बघितलं शेतकरी मित्रांनो, तो प्रत्येक शेतकरी हा आपली दिवाळी गोड करण्यासाठी कापूस दुकानदारांना आणून घालतोय आणि त्या माध्यमातून आपली दिवाळी गोड करण्याचा प्रयत्न करतोय. आपण बघितलेलं आहे शेतकऱ्यांनी तर सरकारने बघितलं आपण खूप मोठी रक्कम अशी जाहीर केलेली आहे, पण आता एकदा ती आपण विचारू शेतकऱ्यांना ती झाली का? सरकारने आता सांगितलं आपल्याला की ती दिवाळीच्या अगोदर शेतकऱ्यांची दिवाळी गोड करण्यासाठी आम्ही जसं दिवाळीच्या अगोदर पैसे टाकणारच आहे. आले का बाबा पैसे? तुम्हाला अनुदान झालं का जाहीर?
नाही नाही.
फक्त मोठी मोठी रक्कम जाहीर केली, पण पैसे जमा झाले का खात्यावरती?
एक रुपया नाही दिला.
काहीच नाही आलं अजून. तर आता आपण कापसा संदर्भात बघूयात की भाऊ, आपलं नाव काय आहे?
दादासाहेब बापूराव भुसारी.
बरं, आपल्या गावाचं नाव?
मुंगी.
मुंगी. बरं, आता कशी आहे का एकंदरीत कापसाची आवक?
एकदम पूरग्रस्तामुळं आम्ही गोदावरीच्या ठिकाणी असल्यामुळं पूर्ण क्षेत्र आमचं पाण्याखाली होतं, त्याच्यामुळं शेतकऱ्याला लय ते राहिलं सायलेलं याच्यातून एक एक दोन दोन क्विंटल कापूस येतोय. सध्या आवक एकदम कमी आहे, त्यातले त्यात शासनाचं शिष्याचे त्याचे कोणतेच हे चालू नसल्यामुळं मार्केट एकदम कमी आहे.
कमी झालेली आवक आहे. कमी आहे. हा, तर आता आपण बघत आहोत मित्रांनी की तिने सांगितलं ते गोदा काठीला आहेत आणि आपण बघितलं की पूर्ण याच्या पाठीमागचा परिसर हा सगळा पाण्याखाली होता. पाण्याखाली असल्याने झालं काय की सगळ्या पिकाची नासडी झालेली आहे. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचा कापूस असेल, ऊस असेल, सगळ्या पिकाची नासडी झालेली आहे. जो काही तुटपुंज स्वरूपात जो कापूस निघल तो शेतकरी माझा शेतकरी राजा अशा पद्धतीने हा कापूस आणून घालतोय. काय भाव मिळतोय या कापसाला मग आता सध्या?
ह्या कापसाला सध्या आम्ही 650 ते 800 पर्यंत घेतोय.
हा.
6,600, 700, 800.
हा, तर आता काय कापसाची क्वालिटी बघून
हा, क्वालिटी बघून, क्वालिटीच खराब झाली पूर्ण पुरामुळं, त्याच्यामुळं काय हा
हा, त्यामुळे क्वालिटीच नाही. तर तुम्हाला वाटतंय का भाव वाढेल कापसाचा परत आता?
भाव वाढते पण शेतकऱ्याचे संपल्याच्या नंतर वाढते.
अच्छा, आता शेतात कापूसच नाही तर भाव वाढून करता काय त्या? बरं बरं, तुमचं काय नाव का?
अरुण वसंतराव वसंतराव दसपुते.
अरुण. बरं, तुम्ही तुमचं गावाचं नाव इथं या गावात राहता ना तुम्ही?
खानपिंपरी.
खानपिंपरी. बरं, तुमच्या शेतात काय लावलं होतं तुम्ही आज यावेळेस?
कपाशी.
कपाशी आहे का? चांगली आली कपाशी?
आणि अशीच
सगळी अशी पाण्याखाली गेली आणि खराब झाली. बरं, तुम्ही?
माझं नाव सांगायचं?
हा, नाव सांगा तुमचं.
शरद माणिकराव दुसपुते, खामपिंपरी.
हा, बरं, काय लावलं तुम्ही यावर्षी शेतामध्ये?
मी शेतकरी आहे. कपाशी लावली होती सर.
बरं, काय आहे का समाधानकारक आहे का तुमचं केलेला खर्च होतोय का वसूल?
नाही नाही, समाधानकारक नाही. नाही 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 वसूल.
किती एकर कपाशी लावली तुम्ही?
4 एकर आहे.
4 एकरला किती खर्च आला होता साधारण?
एकरी आला 20-25 हजार रुपये खर्च.
20-25 हजार रुपये. बरं, आणि तेवढं निघेल का आता कपाशी?
नाही, नाही.
नाही निघणार. म्हणजे आपलं जेवढं आपण खर्च केलेला तेवढं आपला खर्च निघत नाही.
नाही, नाही.
मग आता आपण बघितलं, मागच्या महिन्यात एवढी अतिवृष्टी झाली, शासनाने एवढी मोठी मोठी करोडो रुपयाची मदत जाहीर केलेली आहे, पण आली का तुमच्या खात्यावर आतापर्यंत पैसे?
अजून पैसे नाही आले अजून.
पैसे आलेलेच नाही.
नाही.
सन्मान निधीचे आले का?
नाही, कसलीच नाही आले अजून.
सन्मान ते आपल्याला शेतकऱ्यांना ते पण पैसे अजून ते पण नाही आले.
ते बी नाही आले, ते बी नाही आले.
या पुढे काका, तुमचं नाव काय?
दिगंबर शिंगाडी.
बरं, काय तुमचे भावना काय व्यक्त करता तुम्ही या ठिकाणी?
भावनी काय आहे, जसं कापसा यंदा काय खरं नाही कापसाचं.
काहीच खरं नाही.
काही नाही.
किती एक क्षेत्राला होतं कापसाचं तुम्ही?
3 पिशे आहेत.
बरं, काय आता तुम्हाला सरासरी त्याचं उत्पन्न?
काय किती व्हायचं, किती कापूस 5-6 क्विंटल होईल ना हो सगळ्या याच्यात.
हो, घातलेला खर्चही निघत नाही.
नाही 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 निघत नाही ना.
बरोबर. काय शासनाकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला?
काय काय अपेक्षा ते याय ना शासनाकडून पैसे काय आहे?
हा, शासनाने नुसतं जाहीर केलं.
जाहीर केलेलं आहे.
हा.
मग काय येणार नाही पैसे ते.
बरोबर, धन्यवाद तुमच्या सगळ्यांचे. पहा मित्रांनो, आपण बघत आहोत की कापसाची ही तर आता सध्याची स्थिती आहे. कापसाला म्हणजे असा कापूस खराब पद्धतीचा असल्यामुळे त्याला कापसात मार्केटमध्ये त्याला तर भाव नाहीच आहे, पण शासनाने जी रक्कम केलेली आहे, शासनाला एवढीच विनंती दिली आहे व्हिडिओच्या माध्यमातून की शासनाने जे पैसे शेतकऱ्यांसाठी जाहीर केलेले आहे ते लवकरात लवकर दिवाळीच्या अगोदर शेतकऱ्यांना भेटायला पाहिजे होते. ते लवकरात लवकर अनुदान ते जे DBT पोर्टलच्या माध्यमातून सांगितलं होते ते देणार आहे, पण ते अजूनही कुठल्या पद्धतीने आलेले नाही आहे. ते लवकरात लवकर जमा करावे हीच विनंती. धन्यवाद.